असं
नाही हो, खूप हाल बघितलेले फड मालकांचे डोळ्यांनी नाही का, खूप हाल बघितलेले. फड मालक कसा कसा कुठं कुठं जाऊन कोणता कोणता कलाकार कसा कसा गोळा करतो, कुठून कुठून पैसा देतो, हे आम्ही डोळ्यांनी बघितलेले आहे. रघुभाऊंपासून, मंगलाताईंपासून, बाबांपासून, सगळ्यांपासून पहिल्यापासून बघत आलेलो आहे. म्हणून ह्या क्षेत्राबद्दल मला अभिमान आहे, गर्व आहे. मला या क्षेत्राचा गर्व आहे की ही महाराष्ट्राची कला मी आज पंचावन्न वर्षाची झाली तरी जोपासते आणि जोपासणार. मला मरण स्टेजवर मरण आलं तरी चालेल, पण हे करता प्रेक्षकांचाही तेवढा साथ मिळाला पाहिजे.
नक्कीच प्रेक्षकांचा तुम्हाला नक्कीच साथ भेटेल. नमस्कार, Lokshakti tv one या चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण अ, लावणी सम्राटनी आणि तमाशामध्ये ज्यांचे एक नाव आहे अशा हेमा जाधव मॅडम यांची मुलाखत घेणार आहोत. आणि तमाशामध्ये ते लावणीचं काम करतात, भरपूर अशी काम करतात आणि ते ते त्यांची व्यथा वेदना मांडणार आहे. त्यांची व्यथा वेदना काय आहे त्याबद्दल पण आपण स्पष्ट अशी त्यांची भूमिका जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
ओके मॅडम, तमाशा या लोककलेबद्दल आजची प्रेक्षकांची काय मागणी आहे आणि तुम्ही त्याकडे कसं पाहता?
आता प्रेक्षकांचा त्याच्यात दोष नाहीये, कारण चित्रपट ज्या पद्धतीने निघतात, गाणे ज्या पद्धतीने निघतात त्या पद्धतीनेच प्रेक्षक मागणार ना.
हो हो हा बरोबर.
आता कसं झालेलं आहे, पूर्वीचे गायक त्यांच्या गाण्यांचे आवाज बघा, रिदमिस्ट कमी असायचा.
हम्म
महाडिक अण्णा कधीच नाही का, ते वडीलच होते माझे.
हम्म हा
ढवळपुरीकर बाबा तेही वडीलच, त्यांनी मला वडिलांचं म्हणजे माझे दोन्हीही मुलं त्यांचेच तमाशांना झालेले.
हम्म
रघुभाऊंनी तर मला म्हणजे का आखीनी कांताबाईंनी माझ्या या अमोलचा जन्म जेव्हा तिथं झाला संगमनेरला, तेव्हा त्यांनी खारी खोबऱ्यापासून मला खाऊ घातलेले आहे.
हम्म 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 अरे वा.
तर आता प्रेक्षकांचा त्याच्यात दोष नाहीये.
हम्म हम्म
चित्रपट जसे येतात, गाणे जसे येतात, गाण्यांचा रिदम जसा येतो तशा पद्धतीने ते हे करतात. त्यांना ती अपेक्षा असते की जसं पिक्चरला आम्ही पाहतो किंवा युट्यूबला आम्ही जसं पाहतो गाणं, ती एवढ्या चड्डीवरती नाचलेली पोरगी, एवढ्या याच्यावरती नाचलेली, तीच आमच्याकडनं तीच अपेक्षा करतात.
बरोबर. म्हणजे जसं हो हो हम्म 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 बरोबर
आता जसं त्यांना आपण दोष देऊ शकत नाही ना, कारण प्रेक्षक हा मायबाप आहे आणि आम्ही त्या मायबापांसाठीच सादरीकरण करतो.
बरोबर. हम्म हम्म
तर फक्त मी एवढंच सांगन प्रेक्षकांना, हात जोडून नम्रतेची विनंती करून एवढंच सांगन की ही आपली तमाशा फड म्हणजे ही महाराष्ट्राची कला आहे, ही महाराष्ट्राची कला आहे, महाराष्ट्राचं नाक आहे.
हा हम्म हम्म बरोबर.
कुठेतरी याला गालबोट लागू नये अशी माझी इच्छा आहे.
कुणाचाही तमाशा असो, कुणाचाही फड असो, तिथे जाऊन धिंगा मस्ती करणं किंवा वन्स मोर घ्या, टाळ्या वाजवा, शिट्ट्या वाजवा, पण तिथे जाऊन दारू पिऊन काही धिंगाणा करणे, काही दगड फेकणे, काही घाणेरडे इशारे करणे, हा प्रकार करू नका. कारण तुम्ही तो प्रकार कराल तर हा आम्हाला नाही, हा आपल्या महाराष्ट्राला गालबोट लागणारा तो प्रकार आहे. म्हणजे ही जी कला आहे ही महाराष्ट्राची कला आहे, ही काही अमेरिका, दुबई, लंडन वरून आलेली कला नाहीये.
बरोबर.
अ दुबई अमेरिकेला ते नागडं उघडं फिरलेलं चालतं, तिथं ते नॉर्मल आहे. पण इथे आपल्या महाराष्ट्रात तमाशामध्ये अंगभर चोळी, अंगभर लुगडं, बरं झाले ड्रेसिंग जरी घातले मुलींनी, पण तुमच्याकडनं, प्रेक्षकांकडून, मायबापांकडून एवढीच अपेक्षा आहे की आम्ही तुमच्याकरता कला सादरीकरण करतो, तुमच्या मनोरंजनाकरता म्हणजे ईदभर पोटासाठी आम्ही तुमच्या गावोगावी येतो, तर कुठेतरी तुमच्या गावाला तुम्हाला गालबोट लागावा, आपल्या या महाराष्ट्राच्या कलेला गालबोट लागावा असं कुणी करू नये, एवढीच माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. कारण कलाकार येताना ईदभर पोट घेऊन येतो, पण जाताना गावाचं नाव सगळं सोबत घेऊन जात असतो. तर तेवढं करू नका हे सगळ्यांना. आणि फड मालकांची कशी कशी कंडिशन आहे, फड मालक कोणत्या कोणत्या स्थितीत आहेत हे तुम्ही बघा. तिकिटाचे धंदे बंद पडले, कशामुळे बंद पडले, कशामुळे बंद पडले? एक एका मालकावरती चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपयाचं कर्ज आहे. कलाकारांना त्यांनी ऍडव्हान्स दिलेले आहेत, त्या ऍडव्हान्साचं व्याज मालक भरतोय. हा, हे कुणा करता की ही कला जपून राहावी म्हणून. आणि पण तिकिटाचं बुकिंगच नसेल तर त्या फड मालकाने कलाकाराचं पोट भरावं कसं, कलाकाराचा पगार द्यावा कसा? हा, तर सगळ्यांना प्रेक्षकांना एवढंच हात जोडून तळतळीने सांगते की सगळ्यांचा जसं पाकिस्तानचा माणूस येऊन आपल्या महाराष्ट्रात पोट भरतो, हा पाकिस्तानचा माणूस क्रिकेटर इथे येऊन क्रिकेट खेळतो, मग हा महाराष्ट्रातला कलावंत महाराष्ट्रात का जगू नये आणि महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी याला का प्रोत्साहन देऊ नये? हा, का तिकिटाचा धंदा बंद पडतोय, कशामुळे पडतोय? असं नका करू. कारण एका बाईच्या मागे तिचा अख्खा परिवार असतो, एका फळ मालकाच्या मागे दीडशे कलावंत बिगारे पासून दीडशे माणसं असतात, दीडशे माणसांचं पोट त्या मालकाला भरावं लागतं आणि त्या दीडशे कलावंताचा पगार त्यांना द्यावा लागतो. तर त्याची तुम्ही कळकळीने तिकिटाचं तिकिटाचा खेळ झालाच पाहिजे आणि तुम्ही त्यांना सहकार्य केलंच पाहिजे. अहो शंभर रुपये तुम्ही विमल खाऊन थुकून देता, शंभर रुपये विमल खाऊन थुकून देता, बार मध्ये जाता तिथं हजार रुपये उडवता, मग शंभर रुपयाचं तिकीट काढून तुम्हाला तमाशा बघायला काय हरकत आहे? हा, तुमच्यामुळे जर एखाद्याचं कलावंताचं पोट भरत असेल, परिवाराचं पोट भरत असेल तर का भरू नये? हा, दुबईतले पाकिस्तानचे लोक कलावंत येऊन पोट भरतात आणि आपला महाराष्ट्रातला माणूस का पोट भरू शकत नाही? तर सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते की आपला कला, हे आम्ही कलावंत जिवंत, हे महाराष्ट्रातली कलावंत जिवंत ठेवा, बस एवढेच मी सांगते. चुकलं माकलं असेल माझ्याकडून, काही बोलण्यात कमी जास्त झालं असेल तर क्षमा असावी. माझ्या महाराष्ट्रांच्या प्रेक्षकां मायबापांना मी हात जोडून सांगते की तुम्ही आम्हाला जगवाल तर आम्ही कलावंत जगू, नाहीतर आम्ही दानोदान भीक मागू, ही आमची परिस्थिती होईल. बस एवढंच मी सांगते. बस.
तर अशा रीतीनं खूप डेंजर अशी व्यथा हेमा जाधव मॅडमने मांडलेली आहे. उपेक्षित अशी का कला राहिलेली आहे. कलेला आज राज राजाश्रयाची गरज आहे असं मॅडमचं त्यातून सांगणं आहे. आणि खूप जीव तोडून पोटासाठी ते सांगतात की प्रेक्षकांनी कला जपवा, कला जोपासा. अशा
नाही हो, खूप हाल बघितलेले फड मालकांचे, डोळ्यांनी नाही का खूप हाल बघितलेले. फड मालक कसा कसा कुठं कुठं जाऊन कोणता कोणता कलाकार कसा कसा गोळा करतो, कुठून कुठून पैसा देतो, हे आम्ही डोळ्यांनी बघितलेले आहे. रघुभाऊंपासून, मंगलाताईंपासून, बाबांपासून, सगळ्यांपासून पहिल्यापासून बघत आलेलो आहे. म्हणून ह्या क्षेत्राबद्दल मला अभिमान आहे, गर्व आहे. मला या क्षेत्राचा गर्व आहे की ही महाराष्ट्राची कला मी आज पंचावन्न वर्षाची झाली तरी जोपासते आणि जोपासणार. मला मरण स्टेजवर मरण आलं तरी चालेल, पण हे करता प्रेक्षकांचाही तेवढा साथ मिळाला पाहिजे.
नक्कीच प्रेक्षकांचा तुम्हाला नक्कीच साथ भेटन. अशा रीतीने हेमा जाधव यांनी त्यांचा रोखठोक अशी भूमिका मांडलेली आहे. धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्या चॅनलला भेट दिली, धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.